नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी माधव, रामकुप्पम, वीरा नागपुरम येथे राहतो. आम्हाला मूल नव्हते, त्यामुळे 12 वर्ष आम्ही कल्पनेच्या पलीकडे निराशेत होतो. समस्येचे निरसन होण्यासाठी आम्ही जागोजागी फिरलो, पण कुठेही उत्तर मिळाले नाही. एक भक्त आम्हाला सत्यलोकला घेऊन गेले. कल्की आज्ञेत श्री परमज्योतींसमोर आम्ही आमचे हृदय मोकळे केले. श्री परमज्योतींनी आम्हाला आशीर्वाद दिला. माझ्या पत्नीने न चुकता रोज श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना करायला सुरुवात केली. श्री परमज्योती भगवती भगवानांनी आमच्यावर अनुग्रहाचा वर्षाव केला व आम्हाला मूल झाले. असा अविश्वसनीय चमत्कार करून आमची इच्छा पूर्ण केल्याबद्दल आपल्या संतान प्रदात्याचे आम्ही चिरंतन ऋणी आहोत.